भुजबळ असं म्हणतायत की लाडक्या बहीणबाबत की याच्यापुढे लोकांना सांगावं की जे नियमित त्यांनी स्वतःहून ज्यांची नावं आहेत ती त्यांनी काढून घ्यावीत आणि आता जे झालं याआधी ते लाडक्या बहिणींना समर्पित आहेत असं देखील म्हणाले. ही योजना आहे.
नाही, मला
सर, राज्य साहेब बोलो.
ज्यांची नावं जे
नाही, मला असं वाटतं की लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या लाडक्या बहिणींमुळं आम्हाला या सगळ्या सत्तेपर्यंत आम्हाला पुन्हा एकदा जाता आलं, शेतकऱ्यांमुळे जाता आलं, ज्येष्ठांमुळे जाता आलं, युवकांमुळे जाता आलं, त्यांच्यासाठी ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या कुठेही खंडित होणार नाहीत, बंद होणार नाहीत.
राज्याचे मुख्यमंत्री.
मंत्री उदय सामंत यांनी लाडकी बहीण योजना या योजनेवर कोणती प्रतिक्रिया दिलेली आहे ते तुम्ही आत्ताच ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपण आता इथून पुढे आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर महायुतीचं आता सरकार आलं आहे, त्यामुळे आता राज्य सरकार टप्प्याटप्प्याने योजना बंद करू शकतं अशी चर्चा सुरू आहे. तर यावर मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की लाडक्या बहिणीमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलेलो आहोत, ज्यांच्यामुळे आम्हा सर्वांना पुन्हा सत्तेत जाता आलेलं आहे. अशा लाडक्या बहिणी राज्यातील ज्येष्ठ नागरिक व तरुणामुळे आम्ही पुन्हा सत्तेत बसलो आहोत. तर त्यांच्यासाठी सरकारने काही योजना सुरू केलेल्या आहेत आणि त्या योजना कुठेही खंडित होणार नाहीत आणि बंदही केल्या जाणार नाहीत, ही माहिती उदय सामंत यांनी दिलेली आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला इथे घाबरायची गरज नाही, कारण लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. मंत्री महोदयांनी याबद्दल एक मोठी गोष्ट सांगितलेली आहे. तर मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत एक मोठं वक्तव्य केलेलं आहे की आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या अपात्र महिलांकडून पैसे वसूल केले जाणार नाहीत. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे की ज्या ज्या महिला या महिला इथून पुढे अपात्र होणार आहेत तर त्या महिलांकडून पैसे वसूल केले जाणार नाहीत. तर या योजनेचा लाभ घेणाऱ्या सधन कुटुंबातील महिलांनी स्वतः नाव मागे घ्यावे. या योजनेचा गैरफायदा घेण्याविरोधात तक्रार असल्यास त्याची चौकशी केली जाईल. म्हणजेच इथे कोणालाही घाबरायची गरज नाही, कोणत्याही महिलेकडून याचे पैसे वापस घेतले जाणार नाहीत. तर या ज्या काही अफवा चालू आहेत की पैसे वापस घेतले जाणार, दंडासहित पैसे वापस घेतले जाणार, तर त्या फक्त अफवा आहेत, त्याच्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. तसेच आपले छगन भुजबळ यांनी देखील लाडक्या बहीण योजनेबाबत अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे.
तर छगन भुजबळ काय म्हणाले आहेत तर पहा, अपात्र महिलांनी योजनेतून आपलं नाव काढून घेण्यासाठी त्यांनी आवाहन केले पाहिजे. तसेच सरकारने आत्तापर्यंत ज्या अपात्र महिलांना या योजनेचे पैसे दिलेले आहेत ते परत मागण्यात काही अर्थ नाही. सरकारनेही ते पैसे आता मागू नये. मात्र लोकांना यापुढे सांगावं की नियमात न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून योजनेतून त्यांचं नाव काढून घ्यावं. याआधी आपण जे पैसे महिलांना दिले आहेत ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण केलेत असं समजूया आणि ते परत मागायचे नाहीत, असं देखील मोठं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलेलं आहे.